हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, मटकीला लांबसडक मोड कशी आणावी याच्या संबंधित काही ट्रिक्स आणि टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे सगळे नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील आणि तुम्हाला व्हिडिओचा फायदा होईल. तर मैत्रिणींनो, आपण बऱ्याच वेळेस काय करतो, मटकी भिजत घालतो पण त्याला छान असे मोड येत नाही किंवा मग मटकी भिजत घालून मोड जरी आले तर तो चिकट होतात किंवा मग त्याचा कुबट असा वास येतो. तर हे सगळं अवॉइड करण्यासाठी, हे सगळं टाळण्यासाठी आपण योग्य त्या पद्धतीने जर मटकी छान अशी भिजवली तर तिला खूप छान लांबसडक मोड येतात आणि अगदी मोकळी सळसळीत अशी मटकी येते आणि अजिबात चिकट आणि कुबटसुद्धा वास येत नाही. तर त्या कशा पद्धतीने आपण आता भिजवणार आहोत ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर इथे ना 2 वाट्या मी गावरानी मटकी घेतलेली आहे, म्हणजे 2 कप गावरानी मटकी घेतलेली आहे आणि त्या मटकीला छान असं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर 2 ते 3 पाण्याने धुवून घेतल्यामुळे जी मटकीत असलेली घाण, काडी, कचरा, माती असते ती व्यवस्थित अशी निघून जाते आणि इथे छान अशी मटकी धुवून रेडी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला मटकीत कोमट असं पाणी घालायचं असतं. जर हिवाळ्यात आपण मटकी भिजवत असू किंवा पावसाळ्यात भिजवत असू ना तर कोमट पाणी घालायचं आहे आणि कोमट पाण्यात आपल्याला मटकी भिजवायची असते. तर इथे थोडंसं पाणी माझं गरम झालेलं होतं, पण काही हरकत नाही, थंडी असल्यामुळे गरम जरी असलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही. आणि उन्हाळ्यात मटकी भिजवताना आपल्याला गार पाण्यातच मटकी भिजवायची असते. तर मटकीला भिजवून इथे माझे 6 ते 7 तास झालेले आहेत आणि बघू शकता तुम्ही मटकी डबल झालेली आहे, दुप्पट झालेली आहे जेवढी भिजवली होती त्याच्या. आणि ह्यासुद्धा पाणी आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. तर ह्या मटकीतलं सगळं पाणी काढून आपल्याला परत 2 ते 3 पाण्याने स्वच्छ मटकी धुवून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं ना, जो आपण गरम पाण्यात किंवा कोमट पाण्यात मटकी भिजवलेली असते तर त्यामुळे चिकट किंवा कुबट वास येतो, तर ते चिकट पण होत नाही आणि पाण्याने स्वच्छ धुतल्यामुळे कुबटसुद्धा वास येत नाही. तर व्यवस्थित असे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी मटकी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ती मटकीतलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे, सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे बघा सगळं पाणी व्यवस्थित असं मी काढून घेतलं आहे. तर आता तुम्ही एखादी चाळण घ्यायची, तर पुरणाची चाळण इथे मी घेतलेली आहे. तर पुरणाच्या चाळणीत सगळी मटकी व्यवस्थित अशी काढून घ्यायची आणि मटकी ना आपल्याला अशी डायरेक्ट उपसायची नाही, तर एक तो व्यवस्थित अशी घोळून घोळून व्यवस्थित मटकी उपसायची असते. त्याच्यामुळे जे माती वगैरे असेल, खडे असतील ना, ते तळाशी बसतात. तर चाळणीत आपण पूर्ण पाणी निथळल्या गेल्यानंतर व्यवस्थित अशी आपल्याला तिला पूर्ण म्हणजे सगळं पाणी ना एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं, सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ना मटकीचं चिकट होत नाही. तर बघा इथे सगळी मटकी व्यवस्थित अशी मी पसरवून घेते, चाळणीमध्ये पूर्ण मटकी काढून घेते व्यवस्थित अशी आणि नंतर मग ना आपल्याला तिला मोड आणण्यासाठी ठेवायची आहे. सगळी मटकी छान अशी मी उपसून घेतलेली आहे एका चाळण्यात आणि त्या चाळणातलं सगळं पाणी ना मला निथळायला ठेवायचं आहे. तर 5 ते 10 मिनटं ना आपण एका भांड्या खाली ठेवायचं आणि चाळणी त्यावर ठेवून द्यायची. तर 10 ते 15 मिनटात, 10 ते 12 मिनटात आहे ना पूर्ण मटकीचं पाणी व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे पूर्ण. आणि त्यानंतर मग एक मी पाटी घेतली आणि त्या पाटीत खाली एक रुमाल अंथरला आणि रुमालावर फक्त ती चाळण ठेवून दिली आणि त्यावर एक ताट झाकून दिलं किंवा तुम्ही एखादा रुमालसुद्धा झाकू शकता. त्यानंतर बघा 10 तासानंतर मी मटकी बघते तर बघा खूप छान लांबसडक, अगदी लांबसडक मोड आलेले आहेत आपल्या मटकीला आणि अगदी मोकळी सळसळीत अशी मटकी आपली इथे रेडी आहे आणि बिलकुल तिचा चिकट किंवा चिकट झालेली नाही किंवा कुबटसुद्धा वास येत नाही. अगदी मस्त मोकळी सळसळीत मटकी इथे आपली मोड आणून तयार झालेली आहे. तर मटकी खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत. मटकीत भरपूर सारे प्रोटीन्स असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात. तर बाजारात जशी मिळते तशी अगदी घरच्या घरी आपण मटकीला लांबसडक मोड इथे आणलेली आहेत. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि बाय फ्रेंड्स.